सर्वात प्रथम तर मी कायद्याची भाषा बोलेल तुम्हाला. बेल हा प्रत्येकाचा संविधानिक अधिकार आहे. तर एखादा व्यक्ती जेव्हा गुन्हा करतो त्याच्या परिवाराविरोधात किंवा त्याच्या वाईफ विरोधात किंवा कोणताही गुन्हा तर जेव्हा घडतो, तर आपलं पोलीस प्रशासन सर्वात पहिलं तर त्याला तुरुंगामध्ये टाकण्याचं काम करतो. आपण FIR lodge करतो, त्याच्यानंतर तो तुरुंगात जातो. आता तुम्ही जे म्हणालात की कुठेतरी वकील कमी पडतात आर्ग्युमेंट करण्यामध्ये किंवा कुठेतरी त्यांना लगेच बेल होतो, तर ते डिपेंड असतात, प्रत्येक केस टू केस डिपेंड असतो. आता एखादा माणूस लवकर केव्हा सुटतो, कारण की तो कॉन्सिक्वेन्सेस पण तसे असतात त्या केसमध्ये. आता एखाद्या महिलेने जर केस केली, आता जर आपण बघितलं तर 498 एचे केसेस पण अनेक प्रमाणात वाढलेले आहेत. 498 ए म्हणजे काय, जिथे डोमेस्टिक व्हायलन्स जेव्हा एखादी महिला तिच्या पती विरोधात आणि तिच्या फॅमिली विरोधात जेव्हा ती केस गुन्हा दाखल करते की बाबा हे माझ्याकडे डावरी मागतायत किंवा हे माझ्याकडे हे मला मारतायत, हे माझं छळहानी करतायत, तर हे सर्व आपण बघताय, तर ह्याचं पण प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर कुठेतरी नियंत्रण ठेवण्यासाठी वकील मंडळी आहे, प्रशासन आहे, ज्युडिशरी आहे आणि सर्व मिळून हेच प्रयत्न करतात, जो खरंच गुन्हेगार आहे त्यालाच सजा लागावी आणि ज्याला खरंच जर इनोसंटपणे जर त्याला कोणत्या तरी केसमध्ये किंवा ट्रॅप केलेलं असेल, आपण बघितलं जर पतीने मारलं तर सासू सासऱ्यांविरोधात पण केस होतो, तर की त्यांचं त्याच्यामध्ये काहीच घेणं देणं नसतं. तर अशा लोकांना कुठेतरी कायदा त्यांना सपोर्ट करतो. तर मला असं वाटतं की आपला जो आता नवीन लॉ आलेला आहे BNS, भारतीय सुरक्षा न्याय आणि सगळ्या गोष्टी जे आता नवीन नवीन घडवलेल्या आहेत, जर ते आपण जर नीटपणे वाचलं तर तुम्हाला कळेल की बाबा आता जो कायदा आलेला आहे, आतापर्यंत आपला जो कायदा होता तो IPC, CrPC, evidence act जो होता तो ब्रिटिशांच्या रूलप्रमाणे त्यावेळेस बनवला गेलेला त्यावेळेस, आणि आता जो कायदा आलेला आहे तो भारतीय लोकांना तो त्यांच्या ध्यानामध्ये ठेवून आताचे जे गुन्हे आहेत, आताचं जे सध्याची सिच्युएशन आहे त्या सर्व गोष्टींना ध्यानात ठेवून हा लॉ बनवलेला आहे. तर आता मला असं वाटतं की कुठेतरी आपल्या देशामध्ये सुधारणा होईल आणि दयावान सरकारमार्फत आपण आतापर्यंत अनेक पीडितांना न्याय मिळवून दिलेला आहे. तर कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन हे फार लांबची गोष्ट आहे. कितीतरी असे पीडित असतात ज्यांना खरंच पोलीस स्टेशन बघायची सुद्धा इच्छा नसते, तर त्यांना ते कधी त्या वातावरणातून कधी ते गेलेलेच नाही आहेत. त्यावेळेस आपली टीम यांना कोर्टाच्या बाहेर आपण कशा पद्धतीने त्याच्या परिवाराला, त्याच्या नवऱ्याला, तिच्या सासू सासऱ्यांना आपण समजून देऊ शकतो आणि त्यांचं घर बांधून देऊ शकतो, अशी काउन्सिलिंग आम्ही आमच्या दयावान सरकारमार्फत आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहोत आणि अनेक घरं आम्ही जोडून दिलेले आहेत आणि आम्ही पुढे देखील तसंच काम करणार आहोत.
एक महत्त्वाचा प्रश्न, अनेक सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना तरुण मुलं तर आंदोलन करतात किंवा कुठली गोष्ट करतात, त्यांच्यावर जेव्हा गुन्हा दाखल होतो, काही संघटनेचे अधिकारी पदाधिकारी असतात ते फक्त गुन्हा दाखल होईपर्यंत त्यांच्यासोबत राहतात, पण नंतर न्यायालयामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची मदत करत नाहीत किंवा योग्य तो वकील देऊन त्यांची केस लवकर निकाल लावत नाही. तर दयावान सरकारच्या माध्यमातून अशा पीडित मुलांसाठी मोफत केस लढण्याचा त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचा आपण काही नियोजन करणार आहोत?
मोफत केस लढण्यासाठी नुसतं दयावान सरकारच नाही, तर आपल्या कायद्यामध्ये पण तरतूद आहे. आपल्याला सरकारी वकील दिला जातो सर्वात प्रथम तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कोणत्या तरी आंदोलनात वगैरे जातो तर प्रत्येक माणसाने सतर्क राहावे, कारण की कसं आहे, नेते मंडळी हे तुमचा फक्त वापरच करणार आहेत. आपल्याला कळायला पाहिजे की आपण कोणासाठी जात आहोत, कशासाठी जात आहोत, तो विषय काय आहे, त्याचा पूर्ण अभ्यास आपल्याला आहे का? कोणत्या तरी नेत्याने आपल्याला फोन करून बोलवले म्हणून आपण गर्दी करून जातो, ते फार चुकीचं आहे. आणि दयावान सरकारमार्फत आम्ही हेच प्रयत्न करू की जी नवीन पिढी आहे त्यांना आम्ही जेवढी जास्तीत जास्त होईल त्यांना अवेअरनेस देण्याचा प्रयत्न करू. जेव्हा आपल्याकडे एखादा नेता मंडळी येते किंवा आपल्याकडे एखादा पक्ष येतो आणि आपली जेव्हा आपली मदत मागतो तर तो विषय नक्की कसा हाताळून घ्यायचा त्याविषयी आम्ही त्यांना काउन्सिलिंग देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर आपण बघितलं आपण बालगुन्हेगारीचे प्रमाण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले, तर घरच्यांनी कशा पद्धतीने आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे?
घरच्यांनी सर्वात प्रथम तर स्वतः आई वडिलांनी अवेअरनेसचे प्रोग्राम अटेंड केले पाहिजे. स्वतः आई वडिलांनी हे शिकवण ही घरातूनच सुरू होते. शाळा हा लहान मुलगा शाळा नंतर पाहतो, पण सुरुवातीला घरापासून सुरुवात होते. त्यामुळे जेव्हा जर एखादी मुलगी घरामध्ये असेल तर तिला कशा पद्धतीने आपण राहायचं, कशा पद्धतीने गुड टच बॅड टच या सगळ्या गोष्टींची शिकवण हे आपल्याला शाळेमध्ये 8वी 9वीला गेल्यानंतर मुलींना कळते, ती लहानपणापासूनच त्यांना देण्यात यावी. आणि माझं तर असं म्हणणं आहे की मुलांना सुद्धा तशी शिकवण द्यावी की मुलींना कशा पद्धतीने बघावं, मुलींना कशा प्रकारे आपण, प्रत्येक मुलगी आपली बहीण आहे, प्रत्येक मुलीला आपण रिस्पेक्ट करावं, हे लहानपणापासूनच मुलांना आई वडिलांनी शिकवावं, जेणेकरून ते मुलं तशा प्रवृत्तीचे होणार नाहीत. आणि आई वडिलांनी मुलांसोबत एकदम ओपन राहावं, कारण की कसं होतं, जेव्हा आई वडील स्ट्रिक्ट असतात तेव्हा ते मुलं बाहेर जाऊन काहीतरी गुन्हा करतात, आपल्या मित्रांना सांगतात. हे सर्व प्रमाण घटवण्यासाठी आता जे सध्याचे जे एज्युकेशन बोर्ड आहे ते प्रत्येक सिलेबसमध्ये काही ना काही नवीन गोष्टी ॲड करत आहेत. तर कुठेतरी आम्हाला अभिमान आहे की आपला देश पुढे जात आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.